गोयच्या दहा फुलांची माहिती आबोली आबोली का पटाके फूल असे सुद्धा म्हणतात पावसाचे शेवट सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात वसंत ऋतू या फुलाची लागवड करतात गोयच्या अस्तुरेचे हे फूल चड आवडीचे असा आबोली फुलाचा रंग नारंगी तांबडो वा हर्धव अस एकोणीसशे त्र्याण्णव या वर्षा केंद्र सरकारान चड लागवड म्हूण फुलांचेर प्रचार केल्लो त्या फुलात आबोली हे पहिले फूल असले मोगरा मोगरा हे फूल पहिले म्हणटकच आमकां याद येता ते एक धवे फुल्ल फूल जेन्ना ते फुलता ताचो मादक वास आमच्या तनाक आणि मना तृप्त करता तशेंच देवी लयराई आईचे ते आवडे फूल गोंयचे अस्तुरेक मोगरेच्या शिवाय कशेंच कर्मना मोगऱ्याचे फूल रातच्या वेळात फुलता आणि त्याचा मादक वास सांजवेळार उष्ण हवेत सुट्टा ती गिमाच्या दिसांनी आणि पावसात फुलतात मधुमाळती मधुमाळती फुलाचं सुगंध सगळ्यांच्या मनाक खूप भावता ही फुला नळये सारख्या आकाराची असून ती पिकच्या वेळार धव्या रंगातल्यान गुलाबी रंगान आणि मागीर तांबड्या रंगान बदलतात रोजा गोयात रोजा ह्या फुलांचो वापर चड करून दसऱ्याक दिवाळेक तुळशीच्या लग्नाक वा सगळ्या साज सजावटी खातीर करतात ह्या फुलांक चड मागणी असा त्या खातीर राज्य सरकारान ह्या फुलांच्या लागवडीक सक्रिय आधार दिला ह्या फुलांचो रंग नारंगी आणि हळदुवो असता शब्दुली गोयात शब्दुली हे फूल खूप प्रसिद्ध फूल आसा चढ करून कवी वा कवयित्री आपल्या कवितेत शब्दलीचा उल्लेख करतात हका चार वरांचे फूल असे सुद्धा म्हणतात हाच रंग हळदु गुलाबी धव जांभळो वा नारंगी असता सुरंग सुरंगा ही मनमोहक फुला तांचा वास खूप खर आणि मोहक त्यांचं रंग हळदु आणि आकार खूप लहान ही फुला खूप दुर्मीळ असतात ह्या फुलांची फाती खूप आवडा ही फुलां थोड्याच काळा खातीर म्हणजे फेब्रुवारी ते मार्च ह्या महिन्यात फुलतात सदाफुली सदाफुलीची फुला लहान आकाराची असून ती वर्सभर फुलतात देखून तां सदाफुली वा सदाबहार असे सुद्धा म्हणतात ही फुलां वखदी असतात आणि ती जांभळी धवी गुलाबी रंगाची असतात पारिजात फूल तच्या पाकळ्यांचा रंग धवो अस आणि तच्या मधला आणि काडयेचो रंग नारंगी असता ही फुलां रातच्या वेळार फुलतात आणि सकाळी जमनीर पडून धव्या आणि नारंगी फुलांचं गालीचो तयार करतात सोनसाफो सोनसाफो सगळे कडेन दिश्टी पडटा ताचो रंग हो सोनेरी वा हळदुवो अस ताच्या मादक गोड वासाक लागून ताची चड नामना असा ताचे तेलाचा उपेग अगरबत्ती वा सुगंधीत द्रव्य करपा खातीर करतात ओंळं औरा, ओवळांचो रंग मळमळीत धव आणि तांकां नक्षत्रांचा आकार तांचो वास खूब खर आणि गोड गोंयांत लग्नाच्या शुभ मुहूर्ताक वकल आणि नवरो या फुलांची माळा एकमेक घालतात धन्यवाद